तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये ना. आज तुम्हाला भेटण्यासाठी आलो आहे, कारण की आज 25 जानेवारी, आज आमच्या SSCच्या मॅची होत्या आणि SSCला तणानून एकदम चुरशीची हार आम्हाला पत्करावी लागली, कारण की एक बॉल आणि दोन पाहिजे होते ना, आम्हाला हार भेटली. सूरजनी इथं एक ओव्हरला 24 रन काढल्यानं पाहिलं, नंतर स्ट्राईकच नाही दिली. मग लिंक जातं ना भाई, बरोबर का ना? पहिल्या ओव्हरला त्यांनी 24 मारल्यानंतर त्याला बॉलच नाही भेटला ना खेळायला. दुसऱ्या ओव्हरला डायरेक्ट, तिसऱ्या ओव्हरला पहिल्याच बॉलानं ती लिंक तुटली, आउट झाला भाई. मग असा विषय झाला ना भाई, हरलो आम्ही. 8 वर्ष सलग सेमीफायनलला दणका भेटता आम्हाला. काय करायचा ते जाऊ दे. तर आता आपण पुढचा विचार करू. पुढचा विचार काय, तर पुढं उद्या काय आहे, CPL Chinchwad premier league आहे आपली उद्या. तर उद्या चिंचवण प्रीमियर लीग याचं सगळ्यांचं कपडा वाटप वगैरे सगळं चालू आहे. कपडे वाटप सगळं झालं आहे. आणि पहिला आता आपण ट्रॉफीचं अनावरण करायसाठी आपल्या श्री महालक्ष्मी मंदिराच्या मध्ये जायचं आहोत. तर आपलं आयोजक श्री भरत शेठ म्हात्रे आणि हे त्यांचे पुत्र आणि आपले दुसरे आयोजक श्री अर्जुन शेठ घरत. फुल तयारी चालू आहे. तर आपण ट्रॉफीचं अनावरण आणि अजून एक, तुम्ही मागच्याच्या मागच्या वर्षी आपले अर्जुन शेठ घरत शब्द दिला होता, शब्द दिला होता, तो आता शब्द बघा तुम्ही. कडक.
कुणी ठेवा, मी 70,000ची बाईक ही डिक्लेअर केलेली आहे. आज महालक्ष्मी शपथ घेऊन सांगतो का अर्जुन दादा बाईक दिलेली आहे 70,000. पण नाही उचलली.
तर आता आपण बघू चला, ते दिलेला शब्द पूर्ण करतान का नाही बघू चला. काय ते केलाय त्यांचा नियोजन काय, आयोजन काय आहे. तर डायरेक्ट व्हिडिओ बघा ताई.
Head down the highway side, cold wind, but if
तुम्ही पाहू शकता हो, दिलेल्या शब्दाला अर्जुन शेठ आणि भरत शेठ जागल्यान भाई. आणि हे बघा, जिकल त्या संघमालकासाठी, पहिला नंबर मारील त्या संघमालकासाठी इलेक्ट्रिक स्कूटी या मैदानात. आणि आता संकेत भोईरकडून मी थोडेसं फुटेज घेईन. ही बघा स्कूटी कशी आहे. वाघ, वाघीण, वाघीण.
The next day.
तुम्ही सगळे ट्रॉफीचं अनावरण बघितला, तर आज आपला आहे प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन मी तर आता सगळी गावातली घाण नष्ट करायला चालले. थांबा.
ए गाईस, मी आता म्हणजे आर्मी.
हा, आता आर्मी मॅडम वगैरे सगळी. आता प्रभात फेरीसाठी सकाळ सकाळच सगळी पोरा निघल्यान. सगळी म्हणजे थोडीशी जण, जास्त नाही. हे आमच्या अंशिका कुठे?
आलीच नाही. अजून आलीच घरी अजून.
चालेल. अंशिका त्यांनी तयार नाही केली. आता येतील थोडी थोडी माणसानंतर येतील. तर आता हे सगळी प्रभात फेरीला चालली, सगळ्यांना जाऊ दे. नंतर आता येऊन कार्यक्रम होईल, जास्त यांचा घेणार नाही, कारण की नंतर CPLचं पण घ्यायचे, तो लय मोठा कार्यक्रम होतो. मग चालेल. आता माझ्या पण आवाज आता काय थोडासा लाई लाई झाली, तर यांना जाऊ दे. धन्यवाद. आता लवकरात लवकर आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. हे चेंडू विंडू, आपली जास्त पब्लिक नाही. जैन साहेब. हा, नाचतच राहायचं, बघायचं नाही. ए ए चंपा. आता कोल्यांचा रुमाल घालायला गेलो तो आमच्या अंशिकाचा डान्स मला मिस झालाय. आता परत अंशिका आहे का नाही माहित नाही.
सर्व सेम असल्यामुळे डिले होत आहे.
अंशिका आहे का आता? आहे वाटतं. तर आता आपण घेऊन नृत्य येतो, आता थोडासा घेऊ. ओके, धन्यवाद.
तुझ देऊळ सजतै गुलाले डोंगरा, पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे महिन्या. आई तुझं देऊळ सजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं देऊळ सजतै गुलाले पायरी एक एक चढताना, आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कणाची, भरलंय रूप तुझं डोळ्यान. पायरी एक एक चढताना, आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कणाची, भरलंय रूप तुझं डोळ्यान. आयलो पायाशी आई तुझे, हे मना पदरान ग, हे मना पदरान. पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे सण तुझा हयो बरसाचा नि सण हय नारली पुनवचा. सण आयलाय गो, आयलाय गो नारली पुनवचा, मनी आनंद मावना फुलांची दुनियेचा.
मला ह्यो पोऱ्याला घ्यायची, ही जोडी घ्यायची म्हणा.
नारळी पुनवाचा मनी आनंद मावना फुलांची दुनिये.
मगासून पुरत.
सण आयलाय गो, आयलाय गो नारली पुनवचा, मनी आनंद मावना फुलांची दुनिये.
अपकार नीट व्हिडिओ. बघा ना, धावपळ बघा ना त्यांची. हे चाल्या. या अजून इकडे या, या. गुस्सा.
भरीव निघून आला मिरग फिरून, गेला भरीव निघून आला मिरग फिरून. पुऱ्या चालल्या रानात, पुऱ्या चालल्या रानात.
सुरू झाली या पेरण.
सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण. लांब शिवारात शेत गेले चोपाळ ही चालून, कसा इसावती बैल असा भरत भरून, कसा इसावती.
सर, तुम्ही मध्ये येता हो, सर.
असा भरत भरून. बांधावर थांबलिया न्यारी घेऊन धनीन, बांधावर थांबलिया न्यारी घेऊन धनीन. कोऱ्या चालल्या रानात, कोऱ्या चालल्या रानात. सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण. मन येतया भरून, सरी येता ढगातून, माती उधळीते गंध अंगी वलावा धरून, माती उधळीते गंध अंगी वलावा धरून.
चार वेळा, चार वेळा.
तुझं आभाळ भरलं, तुझं आभाळ भरलं देवा सावळ मेघान, तुझं आभाळ भरलं देवा सावळ मेघान. कोऱ्या चालल्या रानात, कोऱ्या चालल्या रानात. सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
माझ्या शेतात पेरलं मोठ्या पावळ्याचं बेना, आता फिरवी ती कोण जणू दळवी ती सोनं. माझ्या शेतात पेरलं मोठ्या पावळ्याचं बेना, आता फिरवी ती कोण जणू दळवी ती सोनं. राशी येतील, राशी येतील खळ्यात, धान्य मळूया थंडीन. राशी येतील खळ्यात, धान्य मळूया थंडीन. पुऱ्या चालल्या रानात, पुऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
आयला बैला चालली. दरवर्षी तुम्हाला सांगतो, ब्लॉग छोटा करेन, छोटा करेन, हे पोरं लय नाचतात, मग त्यांना घ्यायला लागतं, नाही तर मग त्यांना वाईट वाटतं ना. मग जाऊ दे, आपण दोन पार्ट करू, काय विषय नाही.
नाही कुठल्या गाण्याचं, ज्यांच्याकडे हे अवेलेबल आहे, ज्यांनी केलेलं आहे, त्यांनी ते आजच आम्हाला पाठवायचं आहे.
आता मिलिटरीचा डान्स चालू होईल इथं. मटेरियल यो बंदूक घेऊन इथं चालू आहे इथं. किती मर्डर करशील सांग बाई. धन्यवाद. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
वतन वतन मेरे आबाद रहे तू, ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू. मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू. ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन, तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से. तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से. पहुंचूं मैं जहाँ भी, मेरी बुनियाद रहे तू. पहुंचूं मैं जहाँ भी, मेरी बुनियाद रहे तू. ऐ वतन मेरे आबाद रहे तू. मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू.
अरे त्याने हेडशॉट दे ना. यो घरात आपला इथं उठला, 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 उठला.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तान. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तान. हमने कहा है, तुम भी कहो. हमने कहा है जो तुम भी कहो.
सर, झेंडे भेटतील का आम्हाला? झेंडे भेटतील आम्हाला? याचं काय काम येतं? उठला इकडे तो बघ, तिथं नाचायला लागला बुटका. आयला लागला नाचायला. बाजूला, बाजूला, बाजूला. डान्समध्ये नाही तरी नाचतं बघ असं.
कहते हैं हम वाले, हर जीत जीत ले हार से इंडिया वाले, दुश्मन के छक्के छुड़ा दे हम इंडिया वाले, दुश्मन के छक्के छुड़ा दे हम इंडिया वाले.
चला, चला, चला.
सगळे खेळाडूंनी एकत्र जमायचं आहे. तिथून आपले व्हिडिओ चालू होणार आहे ते निलेश बाबराव भरतपर्यंत. तर तोपर्यंत सगळी पोरं होळी मालावर जमा.